Bigg Boss Marathi 5 संपले तरी nikki आणि अरबाज अजूनही चर्चेतच आहेत. या दोघांच्या चर्चा आणि लव्ह अँगल काही संपायला तयार नाही. सध्या ते पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. त्याचं कारण म्हणजे अरबाजनं लीजासोबत ब्रेकअप केलं आहे आणि तसं त्यानं बिग बॉसच्या घरात निकीला स्पष्टही केलं होतं की आता आमच्या दोघातलं सगळं संपलंय. त्यानंतर आता अरबाज पुन्हा एकदा प्रेमात पडलाय आणि तो म्हणजे निकीच्या. हे दोघं जण रिलेशनशिपमध्ये असल्याची चर्चा सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे ती एका फोटोमुळे. नुकतीच nikki आणि अरबाज यांची भेट झाली. nikki तांबोळीने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर अरबाज सोबतचा सेल्फी शेअर केलाय. हा सेल्फी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय आणि प्रचंड व्हायरल देखील होतोय. फोटोवर अनेक कमेंट्स येत आहेत, पण या सगळ्यामध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेतोय तो म्हणजे या दोघांचा हॅशटॅग #अर्निक आणि #nikbaz असा टॅग या फोटोला निकीनं दिला आहे. त्यामुळे हे दोघं आता रिलेशनशिपमध्ये असल्याची चर्चा सोशल मीडियावर खूप रंगली आहे. बिग बॉसमध्ये अरबाज आणि nikki हे दोघं एकमेकांच्या खूप जवळ आले होते. अरबाज निकीशी कायम फ्लर्टिंग करायचा, पण ज्यावेळी बाहेर तो रिलेशनशिपमध्ये असल्याचं सत्य समोर आलं त्यावेळी निकीने त्याच्यापासून दुरी बनवण्याचा प्रयत्न सुरू केला. मात्र अरबाज तिच्यामध्ये भावनिकरित्या गुंतला होता आणि म्हणूनच त्याने बिग बॉसच्या घरात तोडफोड देखील केली आणि आदळआपट करत आपला राग देखील व्यक्त केला. तो तिच्यासाठी खूपच पॉझिटिव्ह दिसून आला. nikki ज्यावेळी अभिजीत सोबत बोलायची किंवा त्याची बाजू घ्यायची त्यावेळी अरबाज प्रचंड ॲग्रेशनमध्ये आपल्या भावना व्यक्त करायचा आणि यावरूनच या दोघांमध्ये काहीतरी शिस्त आहे किंवा अरबाजच्या मनात निकीबद्दलचं प्रेम आहे असं सगळ्यांना वाटू लागलं. अरबाज घराबाहेर झाल्यावर निकीने त्याचा मग आणि कपडे देखील सांभाळून ठेवले होते. पण ज्यावेळी निकीची आई घरात आली आणि तिनं सांगितलं की अरबाज बाहेर गर्लफ्रेंड आहे, त्याचा साखरपुडा लग्न झालेलं आहे, त्यावेळी निकीचा विश्वासच तुटला आणि तिनं त्याचे सगळे कपडे बिग बॉसला रिटर्न केले. पण ज्यावेळी अरबाज पुन्हा एकदा घरात आला त्यावेळी सगळे रुसवे फुगवे विसरून हे दोघं एकमेकांसोबत पुन्हा हसू खिदळू लागले. सूरजने निकीला आधीच म्हटलं होतं की अरबाज पुन्हा धावत तिच्याकडे आला तर ती सगळं सोडून त्याच्याकडे जाईल आणि अगदी तसंच झालं. यावेळी अरबाजने लीजासोबत त्याचं ब्रेकअप झाल्याचंही सांगितलं. आता यामध्ये किती तथ्य आहे हे देवच जाणे, पण अरबाज आणि निकीच्या जोडीनं बिग बॉसमध्ये आपलं प्रचंड मनोरंजन केलं. तर मग तुम्हाला अरबाज आणि निकीची जोडी आवडते काय कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.